तर दरवर्षी मी बाग देतो म्हणजे जाग्यावरूनच,
बर.
पण यंदाचा यंदाच्या वर्षी माझं नियोजन चाललंय की सगळं मार्केटिंग करायचं.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जागेवर देत होता
हो, आतापर्यंत मी जागेवरतीच देत होतो.
आणि आता तुम्ही युट्यूब चॅनल पाहिल्यानंतर तुम्हाला काय अशा वाटल्या की आपण मार्केटलाच गेलं पाहिजे?
नाही नाही, मला असं म्हणजे आता माझी जी ॲग्री झाली बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुमचं ते दररोजची मुलाखत ऐकतोय, रेट पण बघतोय आणि ते माल पण बघतोय मी.
हा, बर बर,
तर मालाची सरासरी बघितल्यानंतर लक्षात येतंय की आपल्याला व्यापार किती फसवतोय.
बरोबर आहे. पण आता हे झालं युट्यूब चॅनलवर.
हा हा
युट्यूबवर आम्ही खरं बोलतो का खोटं बोलतोय हे पाहायसाठी एकदम मोकळं आलं पाहिजे ना तुम्ही पुण्याला.
हो, उद्याच आता मी उद्याच निघालोय पुण्याला.
बर बर.
आता उद्या आल्यानंतर आपली किती वाजता गाठ भेट पडेल?
आता मी तर सध्या Nashik कडे आहे, पण तुम्ही ऐका ना.
बर बर. मी काय झालंय साहेब बरं का, मी नागपूरला चाललोय. ती भाचीचं आमच्या जरा पोलीस भरतीचं परेड असल्यामुळे मी तिथं निघालोय.
बर बर
पण माझ्या बागेला अजून एक पंधरा ते वीस दिवस टायमिंग आहे.
बर बर
तर मला काय म्हणायचंय, माझ्या बरोबर अजून तीन चार शेतकरी आहेत.
बर बर
आणि इथं आमच्या गावात काय झालंय, चार बागा होत्या, पण त्याच्यात दोन तीन लाईनी तोडायचा आणि जसा व्यवहार झालाय त्या पद्धतीनं मालच खाली करत नव्हती, म्हणजे पिकला असताना सुद्धा.
बर हा,
मग नंतर शेतकऱ्याला सांगायचं बाबा आम्हाला परवडत नाही, घाबरून टाकायचं. आणि नंतर रेट रिव्हर्स करून एक व्यवहार पंच्याण्णव रुपयांनी झालता आणि पासष्ट रुपयांनी नेला नंतर त्यांनी.
बर बर. म्हणजे तुम्ही पंच्याण्णव रुपयाने सौदा केल्याच्या नंतर परत रेट कमी करण्याचं कारण काय?
हा हा नाही नाही, डागच आहे, साईजच कमी आहे, ही असली कारण सांगायची.
ज्या दिवशी आपण सौदा करतो त्याच दिवशी तो माल तोडायला लागतो ना.
हा बरोबर आहे ना. हा हा
मग जर तोडायला लागल्याच्या नंतर अगोदर बागेत मध्ये सगळीकडे फिरून आल्याच्या नंतर सौदा होतो ना.
हो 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 हा बरोबर आहे.
आता आपण काय शटर लावलेलं आहे बागेला की बाबा त्या कॉपीत
हा हा हो हो
हे आपल्याला कळलं पाहिजे की आता मार्केटिंगमध्ये आपले पैसे होतात का जागे होतात. आणि मी नेहमी सांगतो, जागेवर पण पैसे होणार देणारे व्यापारी आहेत.
हा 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 हा
त्याचे त्यांची सिस्टीम काय आहे, दुसऱ्यांची सिस्टीम काय आहे, किंवा आमची सिस्टीम काय आहे, दुसऱ्या सिस्टीम काय आहे, पाहिलं पाहिजे ना.
हा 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 बरोबर आहे की ते महत्वाचं आहे.
हा
जशी आपल्या मालाची क्वालिटी तशी आपल्याला रेट मिळणार आहेत ना.
हा, जशी मालाची आपली क्वालिटी आहे. आणि मी आता दररोज सांगतो लोकांना की तुमची बाग जागेवर द्यायची ना, जरूर द्या.
हा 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 हा
काय करा, एक लाईन आपल्याला द्यायचीच नाही. तुम्ही मार्केटमध्ये आम्ही खरं बोलतोय का खोटं बोलतोय, का आवरेज कमी बसतंय का जास्त बसतंय, हे तपासायला एकदा एक गाडी काढा ना.
हा अगदी बरोबर. माझा आता आमचा ग्रुप आहे शेतकऱ्यांचा, त्यातला एक शेतकऱ्याचं तीच म्हणणं आलं. आता ती पण फसला होता, हे आमच्या ग्रुपमधलं तीन शेतकरी फसल्यात असंच सेम असंच.
बर बर बर
आणि आता आमचं काय ठरलंय, आता माझी बाग राहिली आता, मग आता काय ठरलंय, नाही गणेश म्हणले आपण काय करायचं, एक लाईन आहे का नाही टोटल खाली करायची झाड.
हा हा एक लाईन सगळी खाली करा, त्याचा ॲव्हरेज आपल्याला.
आणि
आणि दोन त्यात मुद्दा दुसरा, जो व्यापारी रिजेक्शन जसा करतो तसं आपल्या हाताने पण रिजेक्शन करा आणि वेगळा लॉट बनवा.
हम्म हम्म हा हा नाही पण
हा म्हणजे तुमचे पन्नास कॅरेट आहेत ना, तो दहा कॅरेट रिजेक्शन करणार होता, तेवढा जर रिजेक्शन नाही आहे ना, तुम्ही तो डागी माल किंवा खरडा माल बाजूला करा, त्याचं दहा कॅरेटचं वेगळं लॉट करा,
हम्म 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 हम्म
चांगल्या मालाचा वेगळा लॉट करा आणि त्यात काय ॲव्हरेज पडतं ते चेक करा ना.
नाही बरोबर आहे. आणि आता एका जोडीदाराची एकशे एकतीस रुपयांनी गेली, एक एका जोडीदाराची एकशे अकरा रुपयांनी जाग्यावरती गेली आता.
बर बर बर.
आणि एक जणांची पंच्याण्णव नी गेलती ती पासष्ट रुपयावर नेली. ज्याची एकशे एकतीस नी दिलती त्याची त्यांनी एकशे अकरा वरती नेली, आणि ज्याची एकशे अकरा वरती गेलती ना त्याची एकशे पाच वर रेट सोडला.
आता एक लाख
म्हणजे हे असं जाणून बुजून करतात हे आमच्या लक्षात यायला लागलं.
एक लक्षात, तुमचं काय नाव म्हणले?
गणेश पालखी.
गणेशराव.
हम्म हम्म
मुद्दा असा आहे की काल एक मी जे उद्धव शिवाजी गिरमकर या शेतकऱ्यांचा मी व्हिडिओ प्रसारित केला होता श्रीगोंद्यात.
बर. हा हा
तो व्हिडिओ काय होता, त्यांना जागेवर एकशे नव्वद रुपयांनी मागितले,
बर.
नंतर म्हणले बाजार ढासळले, एकशे सत्तरनी द्या.
हा हा हा
तर त्या शेतकऱ्यांनी जागेवर द्यायचं कॅन्सल केलं,
हा हा
जागेवर द्यायचं कॅन्सल केलं आणि त्यांनी काय केलं, मार्केटला माल आणला.
हा हा हा
त्याची गुटी आहे ती नव्वदनी स्टार्ट झाली आणि तो वरचा माल तीनशे पन्नास नी गेला.
हा हा अरे बापरे.
ॲव्हरेज दोनशे सदुसष्ट रुपये बसलं.
हो मी बघितलंय, ती बघितलंय की हा बघितलंय मी ती.
बरोबर. एक एक उदाहरण मला सांगितलं म्हणून असे दुसरा बी एकशे चाळीस वाल्याने एक सांगितलं, त्याचे व्हिडिओ बनवले आपण.
हा हा
मुद्दा असा आहे की सगळीच आम्हाला बोलतात अशातला भाग नाही. आता तिन्ही दुकानं चालू आहेत, सगळ्या तिन्ही दुकानावरती मार्केटला आपले अनुभव लोक शेअर करतात. आता काही लोक बोलत असतील, काही लोक युट्यूबवर येत असतील किंवा काही लोक चर्चा करून निघून जात असतील, आम्ही सगळ्यांशी बोलतो असं नाही.
बरोबर. हा हा हा
पण आज मला सांगा की महाराष्ट्रात माल नाहीये, काही सगळा मोकळा झालाय,
हा हा बर.
काही भाग राहिला तिथं पावसाने थैमान घातले.
हम्म.
उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात, आपल्या पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाहीये.
काय मग हा हा हा
जे वाचले ते नशिबवान आहेत, पण जे गेले ते खूप दुर्दैवाने त्या लोकांचे नुकसान झाले निसर्गाने. पण हे सगळ्या ह्याच्यात जर अजून कोण आपलं रेटमध्ये कमी जास्त करत असेल तर हे त्यासाठी मार्केटच तपासा.
हा हम्म हम्म.
मी तर म्हणतो माझ्याकडे माल आणू नका, तुम्ही तर ठरवले, तुम्ही तर निर्णय केलाय. पण मी तरी सांगतो की मी जे सांगतोय किंवा आमची यंत्रणेतनं जे काही चाललंय, रात्रभर रात्री येऊन थांबा आणि आम्ही तोंड बघून काम करतो का हे बी तपासा.
हा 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 हा
त्या चिठ्ठीवरती कुठेही शेतकऱ्याचं नाव नाही, नंबर एक.
नाही बरोबर आहे.
कुठल्याही गावाचं नाव नाही, काय नाही. ते सगळं पारदर्शक करत असताना तुम्ही आज बीएससी ॲग्री झालाय म्हणताय.
हा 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 हा
तुम्ही आज नोकरी केली तर तुम्हाला पाच पन्नास साठ हजार रुपयाची नोकरी कुठं मिळेल, पण चांगलं डोकं तुम्ही त्याच्याऐवजी शेतात घातलं तर तुम्हाला बाग चांगली आणता येते पण विकता येत नाही.
हा नाही बरोबर आहे. हा इथंच म्हणजे फसला जातोय.
बीएससी ॲग्रीचा माणूस मला माहितीये, मी आज तुमचं माल बघितलं नाही पण तुमचा माल चांगला आहे ते मी आज सांगतो, कारण बीएससी ॲग्रीवाले कुठेच फेल नाही.
नाही नाही अहो असलं म्हणजे ना माल एकदम सुपर येतोय, पण गेल्या वर्षी आम्ही असं डोकं लावलं होतं, तुमच्याकडेच माल लावला होता, आम्हाला जाग्याहून ऐंशी रुपयांनी मागितला होता माल आणि ऐंशी रुपयाच्या वर एकही रुपया वाढवून देत नव्हती, तर आम्हाला मार्केटला सरासरी पंच्याण्णव रुपयाची रेंज बसली,
हा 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 बर, पंधरा रुपये वाढले,
पंधरा रुपये वाढले.
तीनशे रुपये एका कॅरेटला वाढले,
हा तीनशे रु हा बरोबर आहे.
तीनशे रुपये तर एका पिकअपला तीस हजार वाढले.
हा हो
किती माल आला तुमचा?
आमचा नऊ टन माल गेलता त्या टायमिंगला.
बरोबर, नऊ टन नऊ टन माल गेला तर साधारणतः चार पिकअप तुमचा माल आला,
हो हा हो हो
म्हणजे लाख सव्वा लाख रुपये तुमचे, दीड लाख रुपयापर्यंत वाढ झाली.
हो अहो औषध ही सगळी कंप्लीट जे आमचं लागायचं होतं ते सगळं बाहेर निघालं ना.
मग दीड लाख रुपयात तुमचा खर्च निघाला,
<laughs> हा
दीड लाख रुपयात तुमचा आता खर्च निघाला.
हो सगळा खर्च टोटल निघाला.
मग जर आपण पिकवतोय पण विकता येत नाही, ह्या जर क्षमतेत येऊन अडकतोय, तर थोडंसं मार्केटिंग शिकलं पाहिजे. सोशल मीडिया आपल्या हातात आलाय ना आता.
हो बरोबर आहे की. हा हा
तुम्हाला तुमच्या हातामध्ये दररोज बाजाराची माहिती कळती, माझी सत्य मुलाखत पोटतिडकीने देतोय,
हा तुमचा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
तुमचा एकही दिवस मी दिवसातनं चार चार व्हिडिओ पाहतोय दररोज. आता मगाशीच एक ज्येष्ठ पाहिला व्हिडिओ,
बर बर बर. त्याच्यात काय त्याच्यात काय
त्याच्यामुळे मला म्हणजे मोबाईल वरती माझ्या दुसरा विषयच नाही.
त्याच्यात काय चुकीचं वाटतं काय? आम्ही चुकीचं सांगतोय?
अजिबात नाही सर, अजिबातच नाही. आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही इकडे येऊन आमच्या गावाला म्हणजे इंदापूर तालुक्यातलं अग्रेसर एक निरवांगी सरपवाडी म्हणलं ना, परत इथलं निमगाव केतकी वगैरे, तर अग्रेसर गाव आहे की डाळिंबीसाठी.
माहिती माहिती आहे मला, किरण बोरा साहेबांचं गाव आहे ते,
राईट, त्यांच्या शेजारीच मी आहे.
आणि किरण बोरा साहेबांनीच मला आग्रा आणि इंदापूरला मार्केट टाकायला लावलेले आहे. खूप चांगली व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीमुळे मी इंदापूरला एक दुकान चालू केलेले आहे Nashik दोन हजार तेरा डाळिंब यार्ड.
हा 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 हा
जुने शेतकरी, काही हरकत नाही. मी आलो तर नक्कीच तुम्हाला भेट द्यायला येईल. पुढच्या आठवड्यात मी आहे इंदापूर साईडला, Nashik साईडला आहे.
हो साहेब, शंभर टक्के आम्ही वाट बघणार तुमची.
अहो, ज्या माणसाने मला मार्केट इंदापूर दाखवलं त्या गावात मला नक्कीच आवडेल, तुमच्या यायला आवडेल, तुमच्या यायला आवडेल. चार दहा शेतकरी असेल तुम्ही एकत्र करा, आपण चर्चा सत्र घेऊया तिथे.
मला फक्त सांगा, तारीख डिक्लेअर करा. आम्ही शेतकऱ्यांचा जे ग्रुप आहे वीस पंचवीस जणांचा, टोटली सगळे आम्ही एकत्र येतो त्या दिवशी.
हा, हो नक्कीच. हे वादळ पेटलेलं आहे, अजून पेटवायचे आणि उद्याची वाढवायची.
अहो शंभर टक्के शंभर टक्केच आम्ही सहकार्य, म्हणजे फुल सपोर्ट मी येणार. तुम्ही ज्या आदल्या दिवशी फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही वीस पंचवीसच नाही तर जास्त शेतकरी येतील, गोळा होतील.
अहो, आपल्याला गर्दी नकोय, दर्दी लोक एकत्र करायचे.
हा हा नाही ना, बरोबर आहे ना.
हा, आज मला सांगा ना की आज तुमचं किती उत्पन्न मागच्या वर्षी निघाले?
गेल्या वर्षी ना माझी आता म्हणजे पहिल्याच वर्षाची बाग होती, म्हणजे पहिली माझी जुनी बाग मी काढून टाकली आणि नवीन लावली.
त्यावेळेस किती? ठीक आहे, म्हणजे लाखो रुपयाचं उत्पन्न तुम्ही पोचलेला आहात.
हा
लाखो रुपयाचे उत्पन्न तुम्ही काढताय,
हो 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 हो.
त्या लाखात अजून भर पडली तर आपले खर्च किती होत असेल तर आपल्याला अडचण काय आपली मार्केट व्यवस्था पाहायला.
नाहीच की, काहीच अडचण नाही.
नंतर मला कधी फोन करा, मी तुम्हाला उत्तर द्यायला फोनवर आहेच, पण नक्कीच मला वेळ झाला की नक्कीच तुम्हाला
आणि साहेब आमचं म्हणजे शेतकरी गट पण आहे, सेंद्रिय गट पण आहे, आम्ही त्या पद्धतीनं पण काम करतोय.
देतो. अरे वा वा, मला उद्या
आणि आणि ग्रुपनी शेती आमची चालू आहे. बाबा ह्याची माहिती जरी व्यापारी आला तरी आम्ही विचार करूनच माल देतो. पण आमची आता फसवणूक फसवणूक जी आहे का नाही ते प्रमाण जास्त वाढलंय व्यापाऱ्यांचं, आणि त्याला पर्याय एकच तुम्हीच आहे.
ठीक आहे.
तुमच्या शिवाय म्हणजे आता ही जी शेतकरी आता म्हणजे फुल पा फुल पावरनी जी वावरतोय ना, ती फक्त तुम्ही म्हणजे संजीवनी देता देण्याचं काम तुम्हीच करता बघा.
हा,
आता चालू ना शेतकऱ्यांना नाही, खरं मी सांगतो, खरं आहे ती सांगतो.
<laughs> माझ्यासारखी प्रत्येक बाजारात चांगली आडती सापडतील, शोधली पाहिजे.
नाही नाही नाही, आता फक्त म्हणजे शेतकऱ्यांचा जीव सगळा तुमच्यावर. अहो एवढं म्हणजे फेमस झालं तुम्ही. मला मी आज दिवसभर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि दिवसभर फोन लावत होतो, पण व्यस्त लागत होता फोन तुमचा.
नाही, मी कंटिन्यू बिझी होतो आज. Nashik ला कंटिन्यू मिटिंग होत्या, त्यामुळे मी आज कुणाचीच फोन नाही घेतले आणि आता सगळ्यांना गाडीत बसून सगळ्यांना रिटर्न फोन करतोय.
हा हा नाही नाही साहेब, लय मस्त काम, मला एवढं मस्त जबरदस्त आवडलं ना काम, लय भारी वाटलं.
नाही, नक्कीच तुमचा दुवा मला मिळाला ना तो खूप आशीर्वाद.
<laughs> अहो लय म्हणजे लय मोठा दुवा मिळणार आहे शेतकऱ्यांचा. आमचं वडील पंचवीस वर्ष सालाने काम करत होते, पंचवीस वर्ष.
अरे बापरे,
आज आज म्हणजे तुम्ही आल्यानंतरच कळल की आम्ही डाळिंबीमुळे काय काय शक्य केलंय ती, आणि त्याच्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे साहेब.
नक्कीच नक्की.
मी असं म्हणजे असं बोलायचं म्हणून बोलत नाही, पण प्रत्यक्षात तुम्ही गाठ घेतली, आपलं बोलणं चर्चा झाली ना त्यावेळेसच कळेल.
मी तर आता आता तुम्हाला शब्द देतो की ज्या वडिलाच्या पोटी म्हणजे तुम्ही ज्यांच्या घरी जन्म घेतला ते वडील आज सालानी काम करून त्यांनी तुम्हाला बीएससी ॲग्री पर्यंत शिक्षण दिलं, जगाचा सगळा अभ्यास करायला तुम्हाला बीएससी ॲग्रीच्या माध्यमातून त्या पाठवलं आणि आज एवढी चांगली तंत्रज्ञानाने शेती करताय आणि फक्त रोजी रोटी बनवायपुरती त्यांची क्षमता होती, आज तुम्ही लाखो रुपयाची क्षमता स्वतःची बनवली त्या ज्ञानातनं, वडिलांच्या मेहनतीतनं.
<laughs> <laughs>
तर नक्कीच मला आवडेल तुमच्या घरी यायला.
नाही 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 बरोबर आहे, पण तुमच्यासारखे पण आम्हाला लय म्हणजे मार्गदर्शन वेळोवेळ आम्ही युट्यूब नशीब मी आज एवढा आनंद आहे ना आता खरंच मला म्हणजे अक्षरशः मोदी साहेबांना सुद्धा भेटून मला एवढा आनंद नसता झाला, आज तुम्हाला भेटून कॉन्टॅक्ट करून मला एवढा आनंद झाला.
हम्म. मोदी साहेबांना भेटून सुद्धा आनंद नसता झाला तेवढा मला झाला.
हा हा नाही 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 नाही
असं काही नाहीये, प्रत्येकाला.
नाही नाही राव, अहो जे माणूस म्हणजे ज्या माणसावर सगळा डिपेंड राहतो तीच माणूस आपल्यासाठी परमेश्वर असतो.
<laughs> नक्की नक्की.
ही खरं ही खरं म्हणजे ह्याची बाजू आहे, सत्याची बाजू आहे.
हा,
ज्याला आपण बाबा जे आपल्याला जगावतो तीच देव सध्याच्या परिस्थितीला आहे. मग आज तुम्ही शेतकऱ्याचं एवढं मोठं वाले आहे की सांगू शकत नाही, तुम्ही आता एवढं हे करताय, पण भयान फॅन आहे तुम्ही, म्हणजे खूप लय मागणी तुम्हाला माणसं आदर्श म्हणजे तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागले.
मला तुम्ही एक लक्षात घ्या की मला मला तुम्ही सांगता की जो चांगला जगावतोय म्हणून आम्ही वेगळ्या नजरेने पाहतोय, पण आम्हाला पण जगावणारे तुम्हीच आहात ना शेतकरी आहे, एक आडते या नात्यानं.
हम्म. नाही बरोबर आहे की, पण ती शेतकऱ्यांचं वालीच कोण नव्हता ना आतापर्यंत. प्रत्येक जण आपापली पोट भरायचं बघतात ना,
हा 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 हा
प्रत्येक जण आपापलेच पोट भरायचं बघतात, पण तुम्ही तसं करत नाही, सांगताय वेळोवेळ. आणि तुम्ही जेवढं सांगत आला मी पहिल्यापासून तुमचं बघतोय युट्यूब, म्हणजे अगदी जून जुलै मार्च तेव्हापासून मी पाहतोय तुमचा हे युट्यूबवर, तेव्हापासून तुम्ही जेवढं बोललाय तेवढं अगदी खरं खरंच होत आलं म्हणजे आतापर्यंत.
हा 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 खरं होतंय म्हणजे काय, आम्हाला दिसतंय उघड्या डोळ्यांनी की वेगवेगळ्या राज्यात काय चाललंय, देशात काय परिस्थिती चालली, तीच तुमच्यापर्यंत आणतोय. आज मी तुम्हाला शब्द दिला होता युट्यूबवर की मला तीस ऑगस्टच्या एकतीस ऑगस्टच्या आतमध्ये दीडशे रुपये गुटी पाहिजे.
हा
ते फक्त पाऊस जरा थोडासा ही झाला तर ते एकशे सत्तावन्न रुपये मला एक सप्टेंबरला पाहायला भेटली.
हा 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 हा
म्हणजे जर गोटीचे रेट वाढले तर वर्षी रेट ऑटोमॅटिक वाढणार ना.
ऑटोमॅटिकच वाटतात ना. हा बरोबर आहे.
हो, आणि म्हणून आज आहे ना सगळेच माल विकतायत, पण आमच्यात काहीतरी वेगळेपण असेल म्हणून लोक आम्हाला नक्की स्वीकारतायत. पण ही सगळं वेगळेपण प्रत्येकाने स्वीकारलं पाहिजे.
हा
तर शेतकरी बांधावरची सौदे कॅन्सल करून मार्केट खरेदी पोहोचेल.
हम्म हम्म नाही बरोबर आहे. नाही नाही आता बांधावरचे म्हणजे कसं झालंय, फसवा फसवीगिरी म्हणजे भरपूर प्रमाणात चालू झाली आता.
हा हा
व्यापारी त्या पद्धतीनं वागत नाही.
हा
अं, जसा व्यवहार केला ना तसं अजिबातच आमच्या तर गावात एकही व्यवहार नीट झालेला नाही. सगळं व्यवहारात रेट तोडातोडी झाली.
हा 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 हा
म्हणजे शेतकऱ्यांना समाधानकारक व्यापाऱ्यांकडून जी दर मिळायचा ना ते मिळाला नाही. शेत- शेतकऱ्यांच्या तोंडात प्रत्येक वेळेस त्यांनी तोंडातला घास काढून घेतला.
वाईट आहे.
आता चालू कंडिशन मध्ये
हो. आणि आज जर टीजी मध्ये अशी परिस्थिती असेल आणि त्या त्यावेळेस तर मार्केट सुद्धा फुल होतात, गाड्या सुद्धा उतरू शकत नाही, तर त्यावेळेसची काय परिस्थिती शेतकऱ्याची होत असेल?
त्यावेळेस तर आता काय आम्ही <laughs> आम्हाला माहिती आहे त्यावेळेस.
म्हणजे आता आता मुद्दा असा आहे की आता सगळीकडे शॉर्टेज आहे तरी फसवायला पुढे आलेले आहेत काही लोक, पण ज्यावेळेस मार्केटच फुल असतात आणि नाईलाजाने तिथं मालच उतरून घेतला जात नाही, अशा वर काही मार्केटमध्ये गाड्या खाली होत नाहीत, त्यावेळेस तर लोकांना जागेवर द्यावं लागतं, बागा खाली करावं लागतात, त्यावेळेस तर खूप नुकसान होतं.
हा हो हो हा हा आता काय लय आता. आणि बाग बर का साहेब, काय पण म्हणा, आता बाग जरी किती प्रमाण वाढलं तरी जे मेहनत करून बाग आलं त्याचीच बाग आहे बघा. म्हणजे कष्टाने पूर्ण क्षमतेने उतरून नुसती रोप लावायची म्हणून लावून त्याचा उपयोग नाही.
मी तेच सांगितलं ना,
त्याला नियोजन पद्धतीनंच बाग आणावं लागणार आहे इथून पुढे.
ज्याच्याकडं पैसा आहे म्हणून त्याला शेती जमते असं नाही, त्याला पैसा
नाही नाही, चुकीचं, ही साफ चुकीचं म्हणजे गैरसमजूत आहे.
हा पैसाही लागतोय, कष्टही लागतंय, जिद्दही लागती आणि मार्केटिंगचा अभ्यास बी पाहिजे तर.
अभ्यास सगळ्यात महत्वाचा मार्केटिंगचा अभ्यास,
हा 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 हा
मार्केटिंगचा अभ्यास सगळ्यात महत्वाचा आहे.
हो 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 हो.
तर ते तुमच्यापासून मी सगळं शिकलोय बरं का. म्हणजे <laughs> म्हणजे ट्रेनच झालोय, लय मस्त वाटलं बरं का आज साहेब मला तुमच्या.
नाही नाही, मलाही बरं वाटलं की एक अभ्यासू माणूस एवढा जिद्दीने शेती करत असताना आणि वडील मोलमजुरी करून सालानी काम करून आपल्याला शिकवलेलं असताना त्यांनी एक जिद्द धरली, मला डाळिंबाची शेती चांगली करायची आहे, होती त्याचाही अभ्यास केला की फसवणूक कशी टाळायची.
<laughs> नाही, आणि एक पण सांगू इच्छितो बरं का साहेब, मी मागासवर्गीय मधलाच वैद्य म्हणजे हे आहे बागायतदार, आणि माझ्या बायकोचं डीएड झालंय, माझी ऍग्री झाली, आणि आमच्या दोघांना नोकरी लागत असताना आम्ही दोघांनी शेती स्वीकारली.
हा हा हा.
नाही आम्हाला शेती करायची नको.
मंडळीचे डीएड झाले का?
हा डीएड झालंय मंडळी.
एक लक्षात घ्या, तुम्ही मागासवर्गीय आहात की माळी आहात की धनगर आहात की मराठा काय, मी एकच मानतो, माझी शेतकरी जात.
<laughs> नाही नाही, त्यातनं पण सांगतो म्हणजे आम्हाला मागासवर्गीय असल्यामुळं म्हणजे नोकरीचा जास्त चान्सेस असतात.
तुम्हाला तर तुम्हाला तर राखीव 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 जागा आहे, तुम्हाला सीटं पण मिळाली असती लगेच किंवा.
हा लय लय फास्ट, पण नाही मला म्हणलं मला शेतीतूनच मला शेतीच करायची.
खरंय.
आणि मग आमच्यातली बरीचशी म्हणजे माझे मामा परत बाकीचे भाची हे सगळी म्हणजे क्लास वन अधिकारी मेहुणा हे सगळं, पण मला नाही म्हणलं.
हा
मी पण लागू शकत होतो, माझी बायको पण लागत होती, पण ती पण नाही म्हणजे मला तुम्ही जे करताय त्याच्याच मात्र तुम्ही.
हा हा. मग आता लोक तर शेतकऱ्यांच्या मुलाला मुलगी देत नाहीत, असा फॅड इथं मधल्या काळात झालं होतं, किंवा आता जो डाळिंब लावतोय त्याला आता मुली द्यायला लागलेली आहेत.
मग शेतकऱ्याला त्या नजरेने जर शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या मुलीला एखादा उद्योगपतीच द्यायचा किंवा एक सर्व्हिसवालाच द्यायचा, हे धोरण कितपत योग्य हो?
अहो आता पूर्णपणे वारं फिरलेला आहे. आता पहिल्यांदा माणूस विचारतोय शेती आहे का.
हा,
कंपनी कधीही बदलू बंद पडू शकते.
बंद पडू शकते. बराबर बरोबर.
गव्हर्नमेंटची नोकरी सुद्धा आता जिल्हा परिषदेची शाळा सुद्धा बंद पडत आल्यात. खाजगीकरण भरपूर प्रमाणात वाढायला लागले, कंपन्या बंद होऊन Gujrat ला जायला लागल्यात. मग आता जगायचं कसं बाबा? दोन एकर जरी असलं तरी म्हणतात शेतकऱ्यालाच मुलगी द्यायची. आणि डाळिंबीच ही म्हणजे ही म्हणजे सुवर्ण असं दिवस असल्यानंतर तर माणूस कंपनीत नसलं तरी चालेल बाबा, पण शेतकऱ्यालाच आता मुलगी द्या. आमच्या इकडल्या तर भागात तीच चालत आहे. माणूस काय म्हणतोय, नको बाबा शेती असलं तरी बा, त्यांनी कामाला जाऊन खाऊन द्या. एक ना एक दिवस त्याच्या डोक्यात येईल शेती काय आहे, कुठं कुठं पोचवू शकते शेती.
नक्की नक्कीच. आणि आता एक आनंद मला हे वाटला की सेंद्रिय शेतीचा तुम्ही एक ग्रुप केलेला आहे, तर सेंद्रिय शेतीच करा.
हा हा
आपण रेसिड्यू फ्री सुद्धा आता उद्याच्या भविष्य काळात त्याचं मार्केटिंग वेगळं करणार आहे. खाणारा पण रेसिड्यू फ्रीचा माल कसा पोहोचायचा, युरोपच युरोपलाच फक्त जाऊ शकतो, आपल्याला सुद्धा माल इंडियामध्ये चांगल्या रेटमध्ये जाऊ शकतो, हे माझं स्वप्न आहे.
हा हा. आता माझे जवळ आता माझा जवळजवळ प्लॉट सेंद्रिय पद्धतीने चालू आहे बरं का.
हा
फक्त मी अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस खालून सोडलंय, बाकीचं काही रासायनिक सोडलंच नाही.
हा
टोटली शेणखत म्हणजे माझ्याकडं एक तीस तीस जर्शा गाय
हो हो हो.
जर्शा गायी आहेत. शेती नऊ एकर आहे मला, त्याच्यातलं साडेचार एकर डाळिंब आहे, बाकीची मका. आणि मी आम्ही मी माझी बायको, आई आणि वडील आम्ही एवढी जण शेती करतो.
हम्म हम्म. बर बर बर. शुभेच्छा आहेत तुम्हाला मनापासून. आणि तुम्ही आता चाललाय नागपूरला जाऊन या.
हा हा
पुढच्या आठवड्यात नक्कीच तुमच्याकडे येण्याचा मी प्लॅन करेन.
हा मला नक्की कॉल करा, नाहीतर मी प्रयत्न करेन तुम्हाला कॉल करण्याचा.
हा, मला कॉल करा मागं पुढे जर झालं तरी. पण मी आता इंदापूरच्या दुकानावर
साहेब मला काय करा, तुम्ही तारीख द्या, मी त्या तारखेला फोन करेन तुम्हाला.
माझा माझा तो इंदापूर विभागाचा काम पाहणारा नवनाथ आहे, आदलिंग तुमच्या शेजारी राहिला आहे, त्याला नंबर पाठवतो तुमचा आणि तुमची दोघं चर्चा करून आपण लवकरात लवकर तारीख डिक्लेअर करूया आणि तिथं सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र घेऊया.
हो, मोठा कार्यक्रम ठेवू साहेब, नाही काय अडचण.
चालेल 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 चालेल.
हो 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 सर.
भेटूया लवकरात लवकर. धन्यवाद.
हा हा. धन्यवाद.